सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. काल परवा 2-3 दिवस झालं तुम्हाला परिशिष्ट 13, 14, 15 वनरक्षक भरतीबद्दल जेवढी काय मदत करता येईल तेवढी खूप मदत. आणि दुसरी गोष्ट, आजच दुपारी म्हणजे 11च्या दरम्यान सकाळी आपण कोल्हापूर वनरक्षकाचं ग्राउंड कशा पद्धतीनं आहे, त्याचा रोड वगैरे आणि त्याचा एक्सपिरियन्स, त्याचा अनुभव हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो त्याच पद्धतीनं काही 2 दिवस झालं काही मुलांच्या अडचणी ज्या बघितल्या त्याच्यावरती एक महत्त्वाचा विषय म्हणजे तो म्हणजे सर मग आमच्याकडं हॉल तिकीट नाही आहे तर आम्ही कशा पद्धतीने करू, किंवा आम्हाला काही करणार का, किंवा आम्हाला डिस्क्वालिफाय करतील का, वगैरे वगैरे असंख्य प्रश्न मुलांचे तयार झालेले आहेत. याच्यावरती एक लवकरच लाईव्ह लेक्चर आपलं होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये मी आपल्या वनरक्षकसाठी स्पेशल त्या मुलांसाठी आणि त्या मुलांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आपण लाईव्ह येणार आहे 1-2 दिवसामध्ये. सो या संदर्भात आजचा व्हिडिओ असणार आहे. ओके, सो चॅनलवर जे नवीन असतील त्या सर्वांना एक विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक एक लहान लहान गोष्टीकडे लक्ष देऊन तुमच्यासाठी मदत करणारा एकमेव चॅनल असेल. सो ह्या गोष्टीसाठी सर्वांनी एक लाईक करा आणि जाता जाता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट यांना तुमची जी शंका होती, जी शंका म्हणजे आमच्याकडे प्रवेशपत्र नाही सर, जे प्रवेशपत्र आम्ही आधी काढून घेतलेलं होतं ते आम्ही एक्झाम वेळी जमा केलेलं होतं आणि ते जमा केल्यानंतर आमच्याकडे प्रवेशपत्र नाही. यासाठी पहिली गोष्ट काय करा, तुम्ही प्रवेशपत्र काढत असताना 2-2 प्रवेशपत्र इथून पुढे काढत जावा. यानंतर एक एक्झामला ऑनलाईन एक्झामला जमा करून घेतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरं जे आहे ते दुसरं तुमच्याजवळ राहील कायमस्वरूपी, जरी तुमची निवड झाली तर पुढे तुम्ही घेऊन जा, नंतर मग तुमच्या अशा पद्धतीने प्रॉब्लेम येणार. हा फक्त तुमचाच प्रॉब्लेम नाही आहे, ह्याच्या अगोदर सुद्धा पोलीस भरती असेल किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंटची भरती झालेली होती, त्याच्यामध्ये सुद्धा मुलांचे प्रॉब्लेम आलेले होते. म्हणून सांगतोय, प्रत्येक जिथं तुम्ही फॉर्म भरताय त्यावेळी प्रत्येक जी ऑनलाईन एक्झाम असते ज्या प्रवेशपत्राची प्रत्येकी 2-2 झेरॉक्स काढून ठेवा, जेणेकरून एक तिथे जमा करतील आणि एक तुमच्याकडे राहील. ओके, आता जो प्रॉब्लेम क्रिएट झालाय किंवा आता जी मुलं घाबरत आहेत त्या घाबरायला किंवा त्या गोष्टीला कुणी घाबरून जाऊ नका अशी विनंती करतो. कारण की MFD ला महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटला आपण मेल केलेला होता आणि मेल केल्यानंतर त्यांच्याकडून उत्तर आले सरळ सरळ की ज्यावेळी तुमचं डॉक्युमेंट चेकिंग असणार आहे किंवा सुरुवातीला तुमचे कागदपत्र तपासणी होणार आहे तर त्यावेळी तिथं जी समिती बसलेली असणार आहे ती समितीला तुम्ही विनंती करायची आहे. विनंती वजा एखादा अर्ज करा, अर्ज केल्यानंतर तुम्हाला तिथं ती जे काही समिती असेल ते तुम्हाला तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून देणार आहे. एक चांगली गोष्ट आहे. ओके, सो सगळ्यांचे जे प्रश्न होते त्याच्यावर उत्तर मिळालं असेल. परत एकदा सांगतोय, तुम्ही तिथे गेल्यानंतर कोणीही घाबरून जाऊ नका, जाताना रिलॅक्स जावा आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला ती समिती आहे त्या समितीला तुम्ही विनंती करा असं असं नाही आहे म्हणून, तर आणि ते तुमच्याकडून अर्ज करून घेतील आणि अर्ज करून झाल्यानंतर तुम्हाला तिथंच ते काही प्रवेशपत्र आहे ते तुम्हाला डाउनलोड करून देतील. सो ह्या गोष्टीमुळं काही मुलांना टेन्शन आलेलं होतं की सर ग्राउंड कसं करू, आता काय कळणार मॅडम, हे नाही ते नाही. कुणीही घाबरून जाऊ नका, सगळ्याच्या सगळ्या इन्फॉर्मेशन अगदी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम हा चॅनल करणार आहे. सो प्रवेशपत्राबद्दल, हॉल तिकीटबद्दल कुणाची काही शंका आता राहिली नसेल असं मला वाटतंय. आणि एक छोटीशी शंका सगळ्यांच्या डोक्यामध्ये होती, सर कुणाकडे नाही आहे, आमच्याकडे नाही, कुणाकडेच नाही आहे. मला 5-6 विद्यार्थी भेटले पण, सो त्यांचा पण प्रश्न हाच होता की सर आम्हाला हे नाही आहे तर आम्हाला डिस्क्वालिफाय करतील का? कोणीही घाबरून जाऊ नका म्हणून मी आता पण सांगतोय, ह्याच्या आधी पण सांगतोय. जेवढ्या काही ट्रिक्स आहेत, जेवढ्या काही गोष्टी आपल्याला एक्सपिरियन्स आहे, जेवढी काही आपली ओळख आहे, त्याच्यावरती लवकरात लवकर तुम्हाला योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम हा चॅनल करत आला आणि करतोय. समजलं? सो कोणीही घाबरून जाऊ नका, ग्राउंडकडे फोकस करा. 15 दिवस राहिलेले आहेत लास्टचे 10-15 दिवस काय असतील ते, सकाळ संध्याकाळ मॉर्निंगला आणि इव्हनिंगला 2 टाइम ग्राउंड, मिडल टर्मला रेस्ट, अशा पद्धतीने प्रॉपर वर्कआउटचं शेड्यूल बनवा, प्रॉपर डाएट घ्या, प्रॉपर रेस्ट. रेस्ट खूप महत्वाचे एवढं लक्षात ठेवायचं आहे. सो एकंदरीत हा व्हिडिओ खूप महत्वाचा होता, तुमच्यापर्यंत पोहोचवत होता की सर आमच्याकडे हॉल तिकीट नाहीये, प्रवेशपत्र नाही, आम्हाला काढतील का? कुणालाही काढणार नाही, बिंदास राहायचं आहे, बिंदास राहायचं आहे. आता ह्याच्यापेक्षा सुद्धा अजून काही शंका असतील तर 100% तुम्ही कमेंट करा. दुसरी गोष्ट, आता या 1-2 दिवसामध्ये आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त आणि फक्त फॉरेस्टची बॅच असेल, फॉरेस्टवाल्यांसाठी एक महत्वाची लाईव्ह आता या 1-2 दिवसामध्ये होणार आहे. ह्याच्या पाठीमागचा जो व्हिडिओ होता आज सकाळी 11 वाजता टाकलाय, तो कोल्हापूरचं ग्राउंड बघून घ्या, त्या ग्राउंडला कमेंट करा, पूर्ण महत्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. त्याच्यानंतर व्यावसायिक चाचणी जी तो होणार आहे ती व्यावसायिक चाचणीचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सो या चॅनलला जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की खूप हार्डवर्क, कारण की हे सगळं सोडून आपल्या बिझी शेड्यूलमधून तिथं जाऊन शूट करून परत तुमच्यासाठी एडिट करून तो अपलोड करणं आणि एकंदरीत फक्त व्हिडिओ शूट करून अपलोड करणं नाही आहे, त्याच्यामध्ये ट्रिक्स आहेत छोट्या छोट्या की बाबा कशा पद्धतीने ग्राउंड आहे, कसं ग्राउंड आहे. जसं मी सांगितलं बावड्याचं ग्राउंड कसं आहे ते तुम्ही जाऊन बघायचं आहे, आता तो व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे. सो एवढ्या जर गोष्टी तुमच्यासाठी आम्ही करत असेल तर जाता जाता फक्त एक सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते जर केला तर अजून सुद्धा आम्हाला एनर्जी भेटेल, ऊर्जा भेटेल आणि जेणेकरून आम्हाला जेवढं तुमच्यासाठी करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न हा चॅनल तुमच्यासाठी करणार आहे. सो खूप महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोच करायची होती. 100% तुमच्या शंकेचं निरासन झालं असेल तर ह्याच्यापेक्षा पण अजून वेगळ्या काही शंका असतील तर 100% कमेंट करा, त्याच्यावरती सुद्धा लवकरात लवकर योग्य ती माहिती घेऊन जी परिपूर्ण माहिती असेल, आता जी जी परिपूर्ण माहिती आहे MFD कडून आलेली ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोच केलेली आहे. सो एकंदरीत कशी वाटली, खरंच मदत झाली असेल तर एक कमेंट लाईक करायला विसरू नका. ह्याच्यापेक्षा पण वेगळ्या काही गोष्टी असतील कमेंट करायला विसरू नका. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेले आहे, तिथं जावा आणि ती लिंक जॉईन करा, जेणेकरून सगळेच्या सगळे व्हिडिओ तिथं लिंक पाठवली जाते आणि त्या लिंकचा उपयोग करून तुम्ही व्हिडिओ बघू शकाल अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये. ओके, सो सर्वांना शुभेच्छा असतील, कुणीही घाबरून जायचं नाही. प्रॉपर ग्राउंड जोरात तयारी करा, लास्ट स्टेजमध्ये आहे, येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये ग्राउंड चालू होणार आहे.
याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो एकंदरीत कोणीही हताश होऊ नका, निराश होऊ नका, आम्ही तुमच्या सोबत आहे. जोमाने प्रॅक्टिस करा, आता नाही तर कधीच नाही, एवढं लक्षात ठेवायचं आणि एक एक दिवस फेस करा. 100% जीत ही तुमची असेल आणि सोबत आपण असेल. येस, तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.